नमस्कार मित्रांनो, थोड्याच दिवसामध्ये आदिवासी विकास विभागाच्या विविध पदांसाठी परीक्षा चालू होतील आणि त्याच पदांपैकी एक पद आहे ते म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक. आणि या पदासाठी जवळजवळ 50 मार्कांसाठी सामान्य विज्ञान हा एक विषय आहे आणि याच विषयाची तयारी करून घेण्यासाठी आपण आजपासून एक सिरीज चालू करत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय बेसिक विज्ञानाचे प्रश्न पाहणार आहोत, जे प्रश्न IBPSने याच्यापूर्वी त्यांच्या झालेल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले आहेत. आणि ही सिरीज जसजशी पुढे जाईल तसतशी आपण प्रश्नांची डिफिकल्टी लेवल वाढवणार आहोत, जेणेकरून परीक्षेपर्यंत तुमची त्या विषयाची पूर्णपणे तयारी होऊन जाईल आणि पेपरमध्ये कोणत्याही लेवलचा प्रश्न जरी विचारला तरी त्याचे तुम्हाला उत्तर देता येईल. चला तर मग या सिरीजमधल्या पहिल्या व्हिडिओतला पहिला प्रश्न बघूया. तपांबरामध्ये हवेतील एकूण वायूंच्या सुमारे टिंबटिंब टक्के वायू असतात. तर तपांबर हा जो आहे तो हवेतील पहिला थर असतो आणि या थरामध्ये हवेतील एकूण वायूंच्या सुमारे 80% एवढे वायू असतात. म्हणजे एकाच थरात आणि पहिल्याच थरात एकूण वायूंच्या 80% वायू सामावलेले असतात. या तपांबराच्या नंतर दुसरा थर जो असतो त्याला म्हणतात स्थितांबर. या स्थितांबरामध्ये एकूण वायूच्या किती टक्के वायू असतात? तर याच्यामध्ये एकूण वायूंच्या सुमारे 19% एवढे वायू असतात. तर ही गोष्ट इथे लक्षात घ्या, तपांबरामध्ये जवळपास 80% एवढे वायू आहेत, तर स्थित्यांबरामध्ये जवळपास 19% एवढे वायू सामावलेले असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब ही किरणे शोषून घेतो. तर ओझोन वायूचा हा जो थर आहे तो पृथ्वीसाठी खूप अत्यावश्यक आणि अतिशय महत्त्वाचा थर असतो, कारण हा थर सूर्यापासून जी येणारी अतिनील किरणे असतात घातक अशी, ती अतिनील किरणे शोषून घेतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. आणि हा जो ओझोन वायूचा महत्त्वपूर्ण थर आहे तो पृथ्वीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे याचा ओझोन वायू संरक्षण दिवस म्हणून एक पाळला जातो. तर हा दिन कधी असतो असा देखील प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. तर ओझोन वायू संरक्षण दिन असतो 16 सप्टेंबर या दिवशी. तर ही देखील माहिती लक्षात ठेवा, याच्यावर यापूर्वी देखील IBPSने प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, वनस्पती प्रकाश संश्लेषण या क्रियेमध्ये टिंबटिंब हा वायू बाहेर टाकतात. प्रकाश संश्लेषण ही वनस्पतीमधील अतिशय महत्त्वपूर्ण अशी क्रिया आहे आणि या क्रियेमध्ये वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असते हरित लवकांच्या मदतीने, आणि याच क्रियेमध्ये वनस्पती कार्बन डायऑक्साईडचा वापर करते आणि ऑक्सिजन हा जो वायू आहे तो बाहेर टाकते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे.
आता ज्याप्रमाणे तुम्हाला प्रकाश संश्लेषण या क्रियेवर प्रश्न विचारला आहे, त्याचप्रमाणे परीक्षेमध्ये श्वसन या क्रियेमध्ये वनस्पती कोणता वायू बाहेर टाकते असा देखील प्रश्न विचारू शकते. तर या क्रियेमध्ये वनस्पती ही कार्बन डायऑक्साईड हा वायू बाहेर सोडते. तर ही गोष्ट लक्षात घ्या, प्रकाश संश्लेषण या क्रियेमध्ये ऑक्सिजन बाहेर टाकला जातो, तर श्वसन ही जी क्रिया आहे याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू बाहेर टाकला जातो. तर या दोन्ही गोष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न चौथा, कोणत्या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण केले? तर वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण करणारा शास्त्रज्ञ आहे कॅरोलस लिनियस हा. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. परीक्षेमध्ये तुम्हाला कार्ल लिनियस असा देखील ऑप्शन असू शकतो, तर कॅरोलस लिनियस आणि कार्ल लिनियस हे दोन्ही एकच आहेत. तर हाच तो कॅरोलस लिनियस आहे ज्याने वनस्पतींचे सर्वात प्रथम शास्त्रीय पद्धतीने वर्गीकरण केले. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, हा 100% पेपरमध्ये विचारला जाईल. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणती वनस्पती ही वार्षिक वनस्पती आहे? तर परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्या वनस्पती वार्षिक वनस्पती आहेत किंवा द्विवार्षिक आहेत किंवा बहुवार्षिक आहेत अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. तर येथे दिलेल्या पर्यायांपैकी सूर्यफूल ही जी वनस्पती आहे ती वनस्पती वार्षिक वनस्पती आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्याचबरोबर अजून कोणती वनस्पती वार्षिक आहे? तर ज्वारी हे जे पीक आहे ते देखील वार्षिक पीक आहे. म्हणजे ज्वारी किंवा सूर्यफूल ह्या ज्या वनस्पती आहेत त्या आपली जीवन प्रक्रिया एका वर्षामध्ये कंप्लीट करतात. तर इथे इतर जे पर्याय दिलेले आहेत गाजर आणि बीट ह्या ज्या वनस्पती आहेत त्या द्विवार्षिक आहेत. म्हणजे काय, तर या वनस्पती आपली जीवन प्रक्रिया 2 वर्षांमध्ये कंप्लीट करतात. तर हा जो आंबा आहे तो बहुवार्षिक आहे. आंबा ही वनस्पती किंवा आंब्याचे झाड आपली जीवन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भरपूर वर्षे घेतो, त्यामुळे आंबा हा बहुवार्षिक प्रकारच्या वनस्पतीमध्ये येतो. तर अशा प्रकारचे प्रश्न देखील परीक्षेमध्ये येऊ शकतात, त्यामुळे त्याची देखील तयारी असली पाहिजे. प्रश्न सहावा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली? तर नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी म्हणजेच NDMA या संस्थेची स्थापना करण्यात आली होती 2005 साली. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. आता परीक्षेमध्ये तुम्हाला या NDMAचे प्रमुख कोण असतात, म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्राधिकरण व्यवस्थापनाचे प्रमुख कोण असतात हा देखील प्रश्न येऊ शकतो. तर याचे प्रमुख असतात देशाचे पंतप्रधान हे. त्यामुळे ही इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. त्याचबरोबर राज्याचे जे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे त्याचे प्रमुख कोण असतात, तर ते असतात चीफ मिनिस्टर किंवा मुख्यमंत्री. त्यामुळे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, याच्यावरही पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात.
त्यानंतर प्रश्न सातवा, स्थायुरूप पदार्थांचे द्रवामध्ये रूपांतर न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होते, या अवस्थांतरणाला काय म्हणतात? तर नॉर्मली काय होते, कोणताही स्थायुरूप पदार्थ आपण घेतला आणि त्याला उष्णता जर दिली तर त्याचे द्रवामध्ये रूपांतर होते, किंवा कोणताही द्रवरूप पदार्थ घेतला आणि त्याला उष्णता दिली तर त्याचे वायूत रूपांतर होते. मात्र इथे काय होते, जेव्हा आपण स्थायुरूप पदार्थाला उष्णता देतो तेव्हा त्याचे द्रवामध्ये रूपांतर न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होते आणि ही जी प्रक्रिया घडते याला संप्लवन असे म्हटले जाते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आणि ही जी संप्लवनची व्याख्या आहे ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे, याच्यावर नक्की तुम्हाला प्रश्न विचारला जातो. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे पाण्यात विरघळते? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आणि मेदात किंवा स्निग्ध पदार्थात विरघळणारी जीवनसत्वे खूप महत्त्वाचे आहेत. याच्यावर 100% परीक्षेत IBPS प्रश्न विचारते. यापूर्वी देखील IBPSने यावर बरेच प्रश्न विचारलेले आहेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी जीवनसत्व बी हे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे. आता अजून कोणते जीवनसत्व आहे ते पाण्यात विरघळते? तर जीवनसत्व बी आणि जीवनसत्व सी ही दोन जीवनसत्व अशी आहेत जी पाण्यामध्ये विरघळतात. आता परीक्षेमध्ये तुम्हाला मेद पदार्थांमध्ये किंवा मेदाम्लांमध्ये विरघळणारी जीवनसत्वे कोणते असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर मेदात किंवा स्निग्ध पदार्थात विरघळणारे जीवनसत्व आहेत जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के अशी ही चार जीवनसत्वे आहेत जी मेद किंवा स्निग्ध पदार्थांमध्ये विरघळतात. तर ही दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, याच्यावर 100% प्रश्न विचारला जाईल. प्रश्न नववा, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते. तर मानवाची जी बाह्य त्वचा असते तर त्याच्या थरांमधील पेशींमध्ये मेलॅनिन या नावाचे रंगद्रव्य असते आणि हे जे मेलॅनिन आहे याच्यामुळेच आपल्या त्वचेचा कलर ठरतो, त्यामुळे हे देखील खूप महत्त्वाचे रंगद्रव्य आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, ध्वनिलहरींचे प्रसारण खालीलपैकी कोणत्या माध्यमातून सर्वाधिक वेगाने होते? तर आपल्याला माहीत आहे की ध्वनिलहरींचे प्रसारण जर करायचे असेल तर माध्यमाची गरज असते, माध्यमाशिवाय ध्वनिलहरींचे प्रसारण शक्य होत नाही. आणि असे कोणते माध्यम आहे की ज्याच्यामध्ये ध्वनिलहरींचे प्रसारण हे सर्वाधिक वेगाने होते? तर ते माध्यम आहे स्थायू माध्यम. स्थायू माध्यमांमध्ये ध्वनिलहरींचा वेग हा सर्वाधिक असतो, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे. प्रश्न 11वा, टिंबटिंब ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, यकृत. यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. आता यकृत हा जो अवयव आहे तो परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. याच्यावर बरेचसे प्रश्न येतात, त्यामुळे याच्याबद्दल अधिक माहिती आपण घेऊया. तर ही जी सर्वात मोठी ग्रंथी आहे शरीरातील, या यकृताचे वजन किती असते? तर ते असते 1.5 किलोग्रॅम. त्यामुळे 1.5 किलोग्रॅम वजनाची ही एक सर्वात मोठी ग्रंथी आहे. त्याचबरोबर ही जे यकृत आहे ते कोणता रस स्रवते? तर या यकृतातून पित्तरस स्रवला जातो. याच्यावर देखील परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर हा जो यकृत अवयव आहे हा फक्त पृष्ठवंशीय प्राण्यांमध्येच आढळतो. तर याच्यावरही प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कोणता अवयव हा फक्त पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये आढळतो? तर ते आहे यकृत. त्याचबरोबर हे यकृताच्या अभ्यासाला काय म्हणून ओळखले जाते? तर याला हिपॅटोलॉजी म्हणून ओळखले जाते. त्यामुळे हे जे शास्त्र आहे हिपॅटोलॉजी ते देखील लक्षात ठेवा. हा प्रश्न मला वाटतं याच्या आधी IBPSने विचारलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न रिपीट होऊ शकतो. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे यकृत हे मानवी शरीरातील सर्वात बिजी ऑर्गन आहे. परीक्षेमध्ये IBPS तुम्हाला असा प्रश्न विचारू शकते की मानवी शरीरातील सर्वात व्यस्त अवयव कोणता आहे? तर त्याचे उत्तर असेल यकृत हे. तर ही यकृतावरची माहिती आहे, ही परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. याच्यावर 100% तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणता सजीव हा एकपेशी आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून एकपेशीय सजीव आणि बहुपेशीय सजीव हे खूप महत्त्वाचे आहेत. याच्यावर देखील परीक्षेत प्रश्न विचारला जातो की कोणता सजीव एकपेशीय आहे किंवा पुढीलपैकी कोणता सजीव हा बहुपेशीय आहे. तर या दिलेल्या पर्यायांपैकी पॅरामेशियम हा जो सजीव आहे तो एकपेशीय सजीव आहेत. बाकीचे जे 3 आहेत ते बहुपेशीय सजीव आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणते सजीव आहेत जे एकपेशीय आहेत? अमिबा, त्यानंतर किण्व ज्याला आपण इष्ट म्हणतो, त्यानंतर आहे युग्लिना. तर हे जे सजीव आहेत ते सर्व एकपेशीय सजीवाची उदाहरणे आहेत. त्याचबरोबर स्पायरोगायरा, प्लॅनेरिया आणि हायड्रा ही जी सजीव आहेत ते बहुपेशीय सजीवांची उदाहरणे आहेत. तर ही दोन्ही प्रकारची उदाहरणे लक्षात ठेवा, याच्यावर परीक्षेत प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13, पेशी किंवा सेल हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? तर पेशींचा शोध लावला तो रॉबर्ट हुक यांनी. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे. पेशींचा संशोधक कोण आहे? तर तो आहे रॉबर्ट हुक हे. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पेशींचे केंद्रक.
तर हे जे पेशी केंद्रक आहेत याचा शोध कोणी लावला? तर याचा शोध लावलेला आहे रॉबर्ट ब्राऊन यांनी. तर या दोन वेगवेगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि या दोन्ही गोष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टींवर प्रश्न विचारले जातात. पेशींचा शोध म्हटलं की त्याचे उत्तर येईल रॉबर्ट हुक हे आणि पेशी केंद्रकाचा शोध म्हटलं की त्याचे उत्तर येईल रॉबर्ट ब्राऊन हे. तर या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न 14वा, पेशींचा रासायनिक कारखाना असे वर्णन कोणाचे केले जाते? तर गॉल्गी कॉय हे जे पेशी अंगक आहे याचा उल्लेख पेशींचा रासायनिक कारखाना असे केले जाते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे. आता परीक्षेत तुम्हाला प्रथिनांचा कारखाना असे उल्लेख कोणाचा केला जातो असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर प्रथिनांचा कारखाना असा उल्लेख रायबोझोम्सचा केला जातो, हे लक्षात ठेवा. रायबोझोमचा उल्लेख हा प्रथिनांचा कारखाना म्हणून केला जातो. त्याचबरोबर पेशींचे ऊर्जा केंद्र असा उल्लेख कोणाचा केला जातो? तर पेशींचे ऊर्जा केंद्र असा उल्लेख तंतुकणिकांचा केला जातो, हे देखील लक्षात ठेवा. या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. गॉल्गी काय म्हणजे पेशींचा रासायनिक कारखाना, रायबोझोम्स म्हणजे प्रथिनांचा कारखाना आणि तंतुकणिका म्हणजे पेशींचे ऊर्जा केंद्र. या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्रश्न 15वा, वनस्पती प्रकाश संश्लेषण या क्रियेमध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून टिंबटिंब तयार करतात. तर मगाशीच आपण पाहिले की वनस्पती या प्रकाश संश्लेषण या क्रियेमध्ये स्वतःचे अन्न तयार करत असतात, म्हणजेच वनस्पती कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून कर्बोदके तयार करतात. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्याचबरोबर ज्या प्रकारे कर्बोदकांमध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन असते, त्याचप्रकारे प्रथिनांमध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन त्याचबरोबर नायट्रोजन देखील असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रथिनांमध्ये समाविष्ट असलेले घटक विचारू शकतात किंवा कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजनपासून कोणता पदार्थ तयार होतो असे देखील विचारले जाऊ शकते. तर त्याचे उत्तर प्रथिने असेल. प्रश्न 16वा, मीटर पर सेकंद हे खालीलपैकी कोणत्या राशीचे एकक आहे? तर परीक्षेमध्ये वेगवेगळ्या राशी आणि त्याचे एकक याच्यावर देखील प्रश्न विचारला जातो. तर मीटर पर सेकंद हे आहे वेग या राशीचे एकक. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्याचबरोबर बल या राशीचे एकक काय आहे? तर बलाचे एकक आहे न्यूटन हे. त्यानंतर ऊर्जा या राशीचे एकक काय आहे? तर ऊर्जाचे एकक आहे जूल हे.
आणि शक्तीचे एकक काय आहे? तर ते आहे वॅट हे. तर या ज्या चारही राशी आहेत, वेग त्याचे एकक आहे मीटर पर सेकंद, बलाचे एकक आहे न्यूटन, ऊर्जाचे एकक आहे जूल आणि शक्तीचे एकक आहे वॅट. तर या चारही राशी आणि त्याचे एकके लक्षात ठेवा, ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहेत. प्रश्न 17वा, प्रत्येक अणू हा विद्युतदृष्ट्या टिंबटिंब असतो. प्रत्येक अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. त्यामुळे प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. याचे कारण काय? तर प्रत्येक अणूमध्ये धनप्रभारित प्रोटॉन्स असतात आणि तेवढ्याच क्वांटिटीमध्ये किंवा त्याच प्रभारामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन्स देखील असतात. त्यामुळे तो जो अणू आहे तो विद्युतदृष्ट्या उदासीन किंवा न्यूट्रल बनतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 18वा, लाळेमध्ये टिंबटिंब नावाचे विकार असते, यामुळे स्टार्चचे रूपांतर माल्टोज या शर्करेमध्ये होते. तर मानवाच्या लाळेमध्ये टायलिन या नावाचे विकार असते किंवा यालाच दुसरे नाव आहे अमायलेज असे. तर हे टायलिन किंवा अमायलेज विकर स्टार्च म्हणजेच कर्बोदकांचे रूपांतर हे माल्टोजमध्ये घडवून आणत असते. त्यामुळे हे पचन किंवा डायजेशनच्या प्रोसेसमध्ये याचा खूप महत्त्वाचा सहभाग असतो. त्यामुळे हा प्रश्न देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे. प्रश्न 19वा, अणु निर्माण करता येत नाहीत, त्यांचे लहान कणांमध्ये विभाजन करता येत नाही व ते नष्टही करता येत नाहीत, हा अणुसिद्धांत कोणी मांडला? तर अणु निर्माण करता येत नाहीत, त्यांचे लहान कणांमध्ये विभाजन करता येत नाही आणि ते नष्टही करता येत नाहीत, हा अणुसिद्धांत मांडलेला आहे जॉन डाल्टन यांनी. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून ऋषी कणाद, डेमोक्रिटस, रुदरफोर्ड, जॉन डाल्टन, त्याचबरोबर जे. जे. थॉम्सन, नील्स बोर्स यांनी मांडलेले अणुसिद्धांत खूप महत्त्वाचे आहेत. त्यांच्यावर परीक्षेमध्ये नक्की प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ते देखील किंवा त्यांची देखील आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. प्रश्न 20वा, योग्य जोड्या लावा. एका बाजूला वाहक दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या वाहकामुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो ते दिलेलं आहे. तर याच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. ॲनाफिलस डासाची मादीमुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? तर मलेरियाचा प्रसार होतो. एडिस इजिप्तीमुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? तर याच्यामुळे डेंग्यूचा प्रसार होतो. आणि क्युलेक्स डासाची मादी याच्यामुळे फायलेरिया या रोगाचा प्रसार होतो. तर या जोड्या समोरासमोरीलच आहेत आणि हे वाहक आणि या वाहकांमुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो हे परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. याच्यावर 100% प्रश्न विचारले जातील. तर ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे मलेरिया रोगाचा प्रसार, एडिस इजिप्तीमुळे डेंग्यूचा, तर क्युलेक्स डासामुळे फायलेरिया या रोगाचा प्रसार होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न 21वा, मानव टिंबटिंब हर्ट्सपेक्षा कमी आणि टिंबटिंब हर्ट्सपेक्षा जास्त वारंवारतेची ध्वनी ऐकू शकत नाही. तर मानवाची किंवा मनुष्याची ऐकू येण्याची क्षमता येथे विचारलेली आहे. तर माणूस हा 20 हर्ट्सपेक्षा कमी क्षमतेचा ध्वनी ऐकू शकत नाही, त्याचबरोबर 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त क्षमतेचा ध्वनी तो ऐकू शकत नाही. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स ही मानवी कानाची ऐकू येण्याची क्षमता आहे, हे लक्षात ठेवा. आता इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची तयारी करत आहेत त्यांनी सर्वात आधी 6वी ते 10वीची जी स्टेट बोर्ड आहेत त्याची चांगली तयारी करून घ्यायची आहे, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला बरेचसे प्रश्न याच्यातून आहे असे आलेले दिसून येतील. त्यामुळे हे बेसिक पुस्तके आहेत, याचा आधी चांगली उजळणी करून घ्या, याचा तुम्हाला परीक्षेत 100% फायदा होईल. त्यानंतर प्रश्न 22वा, मूलद्रव्य व त्यांच्या संज्ञा यांचा अयोग्य जोडीगत शोधा. तर हा एक प्रकारचा प्रश्न आहे जो परीक्षेत IBPS विचारते की मूलद्रव्य आणि त्यांच्या संज्ञा या आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर सोन्याची संज्ञा काय आहे? तर ती आहे AU, हा पर्याय बरोबर आहे. कोबाल्टची संज्ञा काय आहे? तर ती आहे CO आणि इथे आपल्याला KO दिलेले आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे. त्यानंतर पुढचा पर्याय बघूया. मॅग्नेशियमची संज्ञा काय आहे? तर ती आहे Mg, हे देखील बरोबर आहे. आणि झिंकची संज्ञा काय आहे? तर ती आहे Zn, त्यामुळे हा देखील पर्याय बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोबाल्ट. येथे कोबाल्टची संज्ञा चुकीची दिलेली. परीक्षेमध्ये वेगवेगळी मूलद्रव्ये आणि त्यांच्या संज्ञा याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो. प्रश्न 23वा, अल्फा, बीटा आणि गॅमा या किरणांचा शोध कोणी लावला? तर अल्फा, बीटा आणि गॅमा या तिन्ही किरणांचा शोध लावलेला आहे रुदरफोर्ड यांनी. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्यानंतर प्रश्न 24वा, अग्निबाण किंवा रॉकेटमधील प्रक्रिया न्यूटनच्या कितव्या नियमावर आधारित आहेत? तर परीक्षेमध्ये न्यूटनचे जे 3 नियम आहेत त्या नियमांच्या उदाहरणावर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याच प्रकारचा एक प्रश्न आपण इथे घेतलेला आहे. तर अग्निबाण किंवा रॉकेट याची जी प्रक्रिया आहे किंवा याची जी टेक्निक आहे ती आधारित आहे न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमावर. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. आता आपण न्यूटनचे जे तिन्ही नियम आहेत ते कशाशी संबंधित आहेत ते बघूया, कारण जोड्या लावा याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. तर न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम काय सांगतो? तर तो आहे जडत्वाचा नियम. त्यानंतर न्यूटनचा दुसरा गतिविषयक नियम आहे तो आहे संवेगाशी रिलेटेड. आणि न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम आहे तो आहे क्रिया आणि प्रतिक्रिया बल याच्याशी संबंधित.
तर हे जे तीन नियम आहेत, पहिला नियम जडत्वाशी संबंधित, दुसरा नियम आहे तो संवेगाशी संबंधित आणि तिसरा गतिविषयक नियम आहे तो क्रिया प्रतिक्रिया बलाशी संबंधित. याच्यावर देखील जोड्या लावा अशा प्रकारचा प्रश्न ते विचारू शकतात. त्यानंतर प्रश्न 25वा, हिऱ्यातील प्रत्येक कार्बन अणू हा शेजारील टिंबटिंब कार्बन अणूंशी सहसंयुज बंधाने बंधित असतो. तर कार्बनचे अप्रूप असलेला हिरा हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण हिरा असेल किंवा ग्राफाईट असेल याच्यावर 100% प्रश्न पेपरमध्ये विचारले जातात. तर हिऱ्यातील प्रत्येक कार्बनचा अणू हा शेजारील 4 कार्बन अणूंशी सहसंयुज बंधाने बंधित असतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीचा देखील प्रश्न परीक्षेत येऊ शकतो की हिऱ्यातील प्रत्येक कार्बन अणू हा शेजारील 4 कार्बन अणूंशी टिंबटिंब या बंधाने बंधलेला असतो. तर याचे उत्तर असेल सहसंयुज बंध हे. तर हे दोन्ही MCQ लक्षात ठेवा. तर अशा रीतीने आपण या व्हिडिओमध्ये 25 प्रश्न बघितलेले आहेत. हे प्रश्न अतिशय सोपे आहेत आणि बेसिक स्वरूपाचे आहेत. हे प्रश्न IBPSने याच्यापूर्वी विचारलेल्या प्रश्नांवर आधारित आहेत आणि ही सिरीज जसजशी पुढे जाईल तसतशी आपण प्रश्नांची डिफिकल्टी लेवल वाढवत जाणार आहोत, जेणेकरून तुमच्या परीक्षेपर्यंत संपूर्ण तयारी होईल आणि कोणत्याही प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये जरी आला तर त्याचे उत्तर तुम्हाला देता आले पाहिजे. आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका या पदांसाठी देखील आपण अशाच प्रकारची सिरीज घेतली होती. त्याच्यामध्ये देखील आपण विज्ञानाचे बरेचसे प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्या सिरीजची प्लेलिस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ती प्लेलिस्ट देखील तुम्ही संपूर्ण बघून घ्या, त्याचा देखील तुम्हाला 100% फायदा होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.